भाजप प्रवेशासाठी प्रयत्न, बंडखोरीनंतर प्रकाश निकम यांचं राजकारण अडचणीत. नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Samarthan Live. palghar जिल्हा परिषदेचे अध्यक्ष प्रकाश निकम आता पुन्हा सत्तेचा लाभ घेण्यासाठी भाजपमध्ये पक्षप्रवेश करण्यासाठी सध्या नाना प्रकारे प्रयत्न करत आहेत. परंतु जनतेशी आणि पक्षाशी तसेच नेत्यांशीही प्रकाश निकम यांनी जी गद्दारी केली त्याचे परिणाम म्हणून प्रकाश निकम यांना भाजप पक्षात घ्यायला तयार नाही. एकनाथ शिंदे सध्या प्रकाश निकम यांना माफ करायला तयार नाहीत. त्यामुळे प्रकाश निकम यांना राजकीय पुनर्वसनासाठी भाजपशिवाय पर्याय नाही, परंतु भाजपमध्ये प्रवेश मिळत नाही. शिवाय शरद पवार आणि उद्धव ठाकरे हे राज्यात सत्तेत नाहीत आणि palghar ग्रामीण जिल्ह्यात यांच्या पक्षाचं काही खरं नाही. त्यामुळे सत्तेशिवाय राजकारण कसं करायचं असा प्रश्न आता palghar जिल्हा परिषदेचे अध्यक्ष प्रकाश निकम यांच्या समोर उभा आहे. अध्यक्षपदावरून पायउतार होताना राजकीय मैदानातून बाहेर फेकले जाण्यासारखी परिस्थिती आता प्रकाश निकम यांच्या समोर कशी उभी आहे याबाबतचा तपशील पाहू. आपण ज्यांना पाहत आहात ते आहेत palghar जिल्हा परिषदेचे अध्यक्ष प्रकाश निकम. अनावधानाने आणि अनपेक्षितपणे एकनाथ शिंदेंच्या राजकीय खटाटोपाचा भाग म्हणून प्रकाश निकम palghar जिल्हा परिषदेचे अध्यक्ष झाले. एकनाथ शिंदे यांना बंडखोरी केल्यानंतर सत्तेच्या बळावर राजकीय साम्राज्य उभे करायचे होते. त्या उठावाचा भाग म्हणून palghar जिल्हा परिषदेत सत्ता बदल झाला. एकनाथ शिंदे यांना सत्तेच्या माध्यमातून palghar जिल्हा परिषदेच्या ग्रामीण क्षेत्रात जनाधार प्राप्त करायचा होता, परंतु जलजीवनमधील काही कोटींच्या घोटाळ्याचा आणि जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम यांचा कसा संबंध आहे हे आता संपूर्ण palghar जिल्ह्यातील पाणी टंचाईग्रस्त असलेल्या गावागावात, वाडी वस्तीवर व घराघरात सर्वश्रुत आहे. ज्या प्रकाश निकम यांनी विधानसभा निवडणुकीत बंडखोरी करताना जनताच माझी राजा आहे असं ऊर बडून पुन्हा पुन्हा सांगितलं, त्या प्रकाश निकमांची जलजीवनच्या घोटाळ्यावर उघडपणे बोलण्याची हिंमत आहे का, याचं उत्तर संपूर्ण जिल्ह्यात सर्वश्रुत आहे. आधी एकनाथ शिंदे यांनी प्रकाश निकम यांना जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदावर बसून राज्यमंत्री दर्जाचं पद दिलं, परंतु आमदार होण्याची घाई असलेल्या प्रकाश निकम यांनी खुद्द एकनाथ शिंदे यांच्याशीच गद्दारी केली. एकनाथ शिंदेसोबत गद्दारी करताना प्रकाश निकम यांनी भाजपसोबतही गद्दारी केली.
प्रकाश निकम जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदावर कार्यरत असतानाच जलजीवनमधील पाणीपुरवठ्याच्या योजनेमध्ये घोटाळा झाला आणि तो उघडकीस आला. परंतु पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी त्याही परिस्थितीत प्रकाश निकम यांना राजकीय अभय दिले. इतकेच नव्हे तर राजकीय बळ दिले. परंतु प्रकाश निकम यांनी रवींद्र चव्हाण यांच्याशी इमान ठेवले नाही. विधानसभा निवडणुकीत भाजपच्या पराभवाची तयारी करून प्रकाश निकम यांनी भाजप आणि महायुतीच्या विरोधात बंडखोरी केली. पक्षासाठी एकनिष्ठ असलेल्या रवींद्र चव्हाण यांच्याशी प्रकाश निकम यांनी गद्दारी केली. प्रकाश निकम अध्यक्षपदावरून पायउतार होत असताना पुन्हा जिल्हा परिषदेत सत्तेत असतील का, असा आता प्रश्न उपस्थित होत आहे. एकनाथ शिंदे प्रकाश निकम यांच्यावर प्रचंड नाराज आहेत. दुसऱ्या बाजूला ज्या रवींद्र चव्हाण यांनी प्रतिकूल परिस्थितीत प्रकाश निकम यांना राजकीय बळ दिलं, त्याच रवींद्र चव्हाण यांना प्रकाश निकम यांनी दुखावलेलं आहे. पुन्हा सत्तेत राहता यावं म्हणून प्रकाश निकम यांच्यासमोर भाजपमध्ये पक्ष प्रवेश करणं हाच एकमेव पर्याय आहे. त्यासाठी प्रकाश निकम यांनी अनेकांचे दरवाजे ठोठावले, परंतु खुद्द रवींद्र चव्हाण यांचा प्रकाश निकम यांच्या पक्ष प्रवेशाला तीव्र विरोध आहे. लवकरच जिल्हा परिषद बरखास्त होणार आहे. पुन्हा निवडणुकीत जिल्हा परिषद सदस्य म्हणून जिंकून पुन्हा सत्तेत जाण्यासाठी प्रकाश निकम यांच्यासमोर फक्त भाजप हाच एकमेव पर्याय आहे. परंतु ज्या प्रकाश निकम यांनी भाजपच्या पराभवासाठी बंडखोरी केली ती भाजप पुन्हा प्रकाश निकम यांचं राजकीय पुनर्वसन करून एकनाथ शिंदेंनी जी चूक केली ती चूक भाजप पुन्हा करेल का, असा प्रश्न आता palghar जिल्ह्याच्या राजकीय पटलावर उपस्थित होत आहे. यावरील तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी Samarthan_Live ला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.